नमस्कार मंडळी, आमच्या वऱ्हाडी तडका या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दिवाळी फराळ सिरीज 2 मध्ये आज मी बनवणार आहे कुरकुरीत आणि खमंग अशी शेव, ज्यात आहे लसूण पालकाची चव. तर लसूण पालक शेव बनवण्यासाठी इथे मी 2 जुडी पालकपासून जवळपास 1 किलो शेव बनवली आहे. त्यात मी कुठलाच फूड कलर वापरलेला नाही आहे, तरी बघू शकता तुम्ही इतकी इतकी हिरवी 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 दिसतीये आणि अतिशय कुरकुरीत होते. लसूण पालक शेवची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता तुम्ही इथे एकदम झटपट तयार होणारी आणि कुरकुरीत अशी हिरवीगार शेव मी बनवतेय. त्यासाठी एकदा आपण साहित्य बघून घेऊया काय काय लागणार आहे. तर इथे मी एक जुडी पालक, दोन जुडी पालक, बेसन लागलेलं आहे मला. त्यानंतर लसूण, जिरे, ओवा, हिंग, मीठ, तळण्यासाठी तेल आणि लिंबू. लिंबू यासाठी घेतलेला आहे मी की ती पालकाची जी हिरवा कलर आहे तो कायम टिकून राहतो. तर इथे मी स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून पालक घेतलेला आहे 2 जुडी. आता मी इथे कापून घेते. बघू शकता, खूप बारीक नाही कापायचं कारण की आपण त्याला मिक्सरमध्ये फिरवणारच आहोत. तर माझं इथे पालक कापून झालेलं आहे, बघू शकता. तर आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे, ओवा मिक्सरला बारीक फिरून घेणार आहे. बघू शकता, फिरून घेतलेला आहे मी. तर आता त्याच भांड्यामध्ये मी इथे लसूण टाकते 1 वाटी आणि 10-12 मिरच्या, हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहे इथे. आणि त्यात बसेल तितका पालक टाकून मी मिक्सरला फिरून घेते, त्याची बारीक पेस्ट तयार करून घेते. बघू शकता पेस्ट तयार झालेली आहे. याच प्रकारे मी पुन्हा बारीक बारीक त्याची पेस्ट तयार करून घेणार आहे. प्युरी म्हणू शकता तुम्ही किंवा पेस्ट काही पण. तर याच प्रकारे मी सगळं पेस्ट तयार करून घेणार आहे मिक्सरमध्ये. इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, पालकालाच ऑलरेडी पाणी सुटतं. तर आपली पालकची पेस्ट तयार आहे. आता इथे मी गाळून घेते चाळणीने, कारण की शेवमध्ये गुठळ्या गाठी वगैरे पडतात आणि शेव पडत नाही व्यवस्थित, त्यामुळे जे चौथा वगैरे जाड भाग आहे तो काढून घेणार आहे मी. गाळून घेते व्यवस्थित. तर आता इथे माझं गाळून झालेले आहे. आता मी बेसनाला सुद्धा इथे गाळून घेणार आहे. त्यामध्ये पण थोडेसे डाळी वगैरे जाडसर असतात, त्यामुळे मग ते गाळून घ्यावं, चाळणीतून पडणार नाही मग ते.
आणि या पालकामध्ये जितकं बेसन मावेल तितकंच बेसन टाकावं. मीठ टाकून घेते चवीनुसार, हिंग, खूप छान चव येते हिंगामुळं. आता सगळं फिरून मिक्स करून घेणार आहे. इथे माझं बॅटर थोडं पातळ झालं आहे आणि यामध्ये मी लिंबाचा रस टाकणार आहे. याने शेव आंबट होत नाही, पण तो जो हिरवा रंग आहे तो कायम हिरवाच राहतो. तर आता मी पुन्हा एकदम मिक्स, इथे मी बेसनसुद्धा टाकलेलं होतं कारण की मला ते थोडं पातळ वाटलं. बघू शकता इथे शेवसाठी लागणारा गोळा तयार करून घेतलेला आहे मी, तयार आहे गोळा. तर आता शेव तळण्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करून घेते. इथे तेल गरम होईपर्यंत आपण साच्यामध्ये तेल लावून, साच्याला तेल लावून त्यामध्ये पीठ टाकून घेऊ शेवसाठी लागणारं. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. खूप गॅसचा स्पीड जास्त नाही ठेवायची, शेव करपू शकते आणि शेवचा कलरसुद्धा बदलू शकतो, ती चवीला अजिबात चांगली लागत नाही करपलेली शेव. बघू शकता इथे मी कढईमध्ये डायरेक्ट शेव तळून घेते आणि शेव टाकल्या टाकल्या लगेच त्याला चमच्यानं नाही फिरवायचं, ती थोडी कडक झाल्यावरच त्याला चमच्याने फिरवायचं, अन्यथा ती तुटू शकते. मी त्यावर तेल टाकून घेते पळीने. बघू शकता एका साईडने कडक झाली आहे, तर दुसऱ्या साईडने सुद्धा त्याला पलटून घेते, दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घेते छान. बघा किती हिरवी हिरवी दिसते आणि चवीला पण खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी सगळी शेव तळून घेते. ती हिरवी दिसते. तर आपली शेव तयार आहे. कुरकुरीत आणि खमंग अशी शेव, ज्यात आहे लसूण पालकाची चव. तुम्ही नक्कीच एकदा करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आमच्या व्हिडिओ वऱ्हाडी तडका या <laughs> यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.